Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कारांचे रविवारी वितरण. काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचे होणार अनावरण. वंध्यत्व विषयावर इंटर सिस्टीम सेमिनारचे आयोजन. काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कारांचे वितरण रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर म्हस्के पुढे म्हणाले की यंदा आरोग्यभूषण या पुरस्काराने जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विनोद शहा यांचा सन्मान करण्यात येणार आहे. डॉक्टर शहा यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेले कार्य राष्ट्रीय पातळीवर गौरविले गेले असून आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय असल्याचे ते म्हणाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे लखनौ विद्यापीठ तसेच स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे उपस्थित राहणार असल्याचे ते म्हणाले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
चौदा जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी कैलासवासी किबा काका यांचं संक्रांती दिवशी तिळगुळ वाटत असताना निधन झालं. सर्व समाजामध्ये गोडी पसरून काका आम्हाला सोडून गेले आणि त्यांची आठवण म्हणून काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन आम्ही सुरू केलं. त्याच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, गरिबांना परवडला अशा course, nursing college, A N M, G N M आणि यावर्षी आम्हाला बी एस सी नर्सिंगची परवानगी मिळाली. त्याचबरोबर B H B B pharm, पूर्वी आमच्याकडे डी फार्म होतं, नंतर आता बी फार्म पण सुरू ह्या वर्षीपासून चालू केलं आहे. तर डी एड बायको आणि बी एड नवरा असं कॉम्बिनेशन पूर्वी असायचं, पण आता डी फार्म मुलगी आणि बी फार्म मुलगा असं नवीन ज्याला आपण म्हणतो की काकांच्या उपदेशाप्रमाणे आम्ही नोकरी व्यवसायासाठी न ठेवता स्वयंरोजगारावर आधारित कोर्सेस चालू केले. डी एड, बी एड किंवा टंकलेखन किंवा कॉम्प्युटर सायन्स असे कोर्सेस न करता ज्याच्यापासून आपल्याला रोजगार उपलब्ध होईल असे कोर्सेसच चालू केले आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दरवर्षी मिळतो. यावर्षी बी एच एम एसचे आमचे शंभर टक्के ॲडमिशन झाले. तीच परिस्थिती एन एम जे एन एमची आहे. फक्त बी एस सी नर्सिंग आम्हाला यावर्षी थोडं उशिरा ॲडमिशन मिळाल्यामुळं मॅनेजमेंटच्या सीट राहिल्यात. बी फार्मलासुद्धा यावर्षी खूप ठिकाणी परवानगी मिळाल्यामुळं कदाचित पुढच्या वर्षी बी फार्म डी फार्म आमचा दोन्ही शंभर टक्के खूप ॲडमिशन होतील. यावर्षी पब्लिक अवेअरनेस किंवा डी फार्म आहे मग बी फार्म कशाला करायचं अशा याच्यामध्ये ॲडमिशन थोडं कमी झाल्या. आणि काकांच्या स्मृतीनिमित्त चौदा जानेवारीला आम्ही इंटरसिस्टीम सेमिनार अरेंज करत असतो. त्याचा उद्देश असा की health for all, health from all, म्हणजे आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, ॲलोपॅथी असेल, त्यांच्यापासून सगळ्यांना औषधोपचार होऊन फायदा व्हावा, अफोर्डेबल किमतीमध्ये आयुर्वेद, होमिओपॅथी आणि थोडं कॉस्टली ट्रीटमेंट आयुर्वेदची, ॲलोपॅथीची. तर ह्या वर्षी आम्ही या सेमिनारसाठी वंध्यत्व निवारण याच्यावर घेतलं आहे. आमच्या सुनबाई डॉक्टर केतकी यांनी ऑक्सफोर्डमध्ये त्याच्यावर संशोधन करून खूप चांगला ज्ञान मिळवलेलं आहे. नंतर आयुर्वेदचे वैद्य ज्योती तनपुरे मॅडम आणि होमिओपॅथीचे अमोल राणे ही त्यांचा विचार मांडणार आहेत. याचा फायदा विद्यार्थ्यांना असा होतो की त्यांना होमिओपॅथीबद्दल एक अट्रॅक्शन तयार होतं की होमिओपॅथीमध्ये रिझल्ट मिळू शकतात. आत्ता डॉक्टर रेगे सरांनी आपल्याला सांगितलं की वंध्यत्व निवारण किंवा ॲसिडिटी हे जे दुर्धर आजार आहेत त्यावर होमिओपॅथीचा खूप चांगला फायदा होतो, आयुर्वेदचा फायदा होतो. आणि म्हणून या सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांना या सगळ्याचा एका आरोग आजारावर वेगवेगळ्या पॅथीने उपचार करून कसा फायदा, किती प्रमाणात फायदा होतो हे समजण्यासाठी इंटरसिस्टीम सेमिनार घेतो. या कार्यक्रमाला माझे मित्र, वर्गमित्र, Director General of Medicine, Government of Maharashtra आणि डब्ल्यू एच ओचे डॉक्टर सुभाष साळुंके तसेच राज्यपालाचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर विनोद शहा हे उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं या निमित्ताने आम्ही मित्रपरिवार त्यांचा सत्कार करणार आहोत. विशेषतः सुभाष साळुंके हे डायरेक्टर असताना त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. या दोघांचं नगरकरांतर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे वर्गमित्र डॉक्टर विनोद शाह हे फिजिशियन टू गव्हर्नर आणि त्यांनी भिक्षेकरी महिलांसाठी फार मोठं पुनर्वसन प्रकल्प आणि वयस्कर लोकांसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यांचा आरोग्यभूषण म्हणून पुरस्कार देऊन आम्ही गौरव करणार आहोत. त्याचबरोबर डॉक्टर सुभाष साळुंके यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही वर्गमित्र सत्कार करणार आहोत. काकांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं अनावरण काकांचे शिष्य डॉक्टर सर्जेराव निमसे, जे काकांना अतिशय जवळून ओळखत होते, त्यांच्या हस्ते आयोजित केलेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.